मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये सूरजचा confidence बघून तुम्हालाही कुठे ना कुठे प्रोत्साहन नक्कीच मिळेल, कारण ज्या प्रकारे प्रोमो आलेला आहे आणि यात अभिजित आणि सूरज या दोघांचाही जर संवाद आपण बघितला तर सूरज खूप कॉन्फिडंट आहे आणि तो बोलतोय की मी जर शेवट आलोय या घरात तर मी शेवटच निघणार या घरातून आणि ही जी ट्रॉफी आहे ही फक्त माझी आहे आणि याला मी हात पण नाही लावू देणार कोणालाच. म्हणजेच तो खूप कॉन्फिडंट आहे की तोच हा शो जिंकणार आहे आणि त्याबद्दल तो हे अभिजितलाही सांगत आहे आणि अभिजितनेही त्याला प्रोत्साहन दिलेले इथे दिसत आहे, कारण अभिजित बोलले की तुझा हक्क आहे त्या ट्रॉफीवर. तर मित्रांनो, अशा प्रकारे या दोघांचा जो संवाद आहे हे बघून आपल्यालाही प्रोत्साहन मिळेलच आणि नेमका विषय काय आहे हे आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये कळेलच. तर मित्रांनो, असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमची मतं आम्हाला मात्र कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.